शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील शेतकरी आणि ग्रामस्थ आक्रमक झालेत आणि याचे पडसाद सोलापूरमध्येही उमटताना दिसत आहेत. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी सोलापूरमधले शेतकरी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे पालखी महामार्गावर शेतकऱ्यांनी तीव्र रास्ता रोको आंदोलन केलं. या महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनींना योग्य मोबदला मिळत नसल्याचा आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप करत हा महामार्ग रद्द करण्यात यावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या आंदोलनामुळे पालखी महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाली होती, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेल्या काही आक्रमक शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी. त्यांच्याकडून जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि या आंदोलनाची पुढील दिशा काय असणार आहे.
यासाठी मोहोळ तालुक्यातील शेतकरी हे आक्रमक झालेले आहेत. आपल्यासोबत हे शेतकरी आहेत ज्यांनी रास्ता रोको देखील केला. काय सांगाल, काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी रास्ता रोको केला?
पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच महायुतीच्या सरकारनं सप्टेंबर 2024 मध्ये शक्तिपीठाच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द केली होती, कारण तोंडावर निवडणुका होत्या. निवडणुकीमध्ये सरकार आल्यानंतर पहिल्याच भाषणामध्ये, आता शेतकरी मला सांगत होते, पहिल्या भाषणामध्ये त्यांनी शक्तिपीठाचा विषय काढला. म्हणजे खरंच मला हे म्हणायचं आहे की हा महामार्ग सुरू होतोय पवनार वर्धापासून, वर्ध्यापासून नांदेडपर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही. नांदेडपासून तुळजापूरपर्यंत आत्ता रस्ता अस्तित्वात आहे. तुळजापूरपासून कोल्हापूरपर्यंत नॅशनल हायवे क्रमांक 166 अस्तित्वात आहे आणि कोल्हापूरपासून गोव्यापर्यंत कोणतंही शक्तिपीठ नाही. फक्त गोव्याला अदानींचं पोर्ट मात्र आहे. त्याच्यामुळं शक्तिपीठाच्या नावाखाली देवदेवतांची नावं महामार्गाला देऊन विदर्भातून थेट गोव्याला अदानींसाठी हा रस्ता फडणवीस साहेब तयार करतायत का, हा आमचा सगळ्यात मोठा पहिला प्रश्न आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की शक्तिपीठ महामार्गाची मागणी आतापर्यंत कुणीही केलेली नाही आणि उलट शेतकरी रद्द करा म्हणून, आमचे सुद्धा हे शेतकरी रद्द करा म्हणून आंदोलन करतायत, रास्ता रोको करतायत. त्यामुळं फडणवीस साहेबांना एवढा 86,000 कोटी रुपयांचा हा शक्तिपीठ महामार्ग का करायचा आहे, हाच प्रश्न आमच्या समोर आहे. जोपर्यंत शक्तिपीठ रद्द होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला शेतकरी शांत बसणार नाही. आज कृषी दिन आहे आणि कृषी दिनाच्या दिवशी शेतकऱ्यांनी या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारलाय आणि जोपर्यंत यश मिळणार नाही तोपर्यंत एकही शेतकरी इंचभरही मागे हटणार नाही.
काय सांगाल, हा जर महामार्ग झाला तर शेतकऱ्यांचं काय नुकसान होणार?
हा महामार्ग झाला तर शेतकऱ्या अक्षरशः उद्ध्वस्त होणार आहे. अनेक शेतकऱ्यांना विस्थापित होण्याची वेळ येणार आहे आणि ज्या शेतकऱ्याच्या मधोमध मधून हा रस्ता जाणार आहे तो ते राहिलेली शेती वहिवाटण्यासाठी त्या शेतकऱ्याला भयंकर त्रास होणार आहे आणि साधारण 3 ते 4 किलोमीटर वरून असं वळसा मारून येऊन नंतर राहिलेली शेती त्याला कसावं लागणार आहे.
हा अत्यंत मोठा याचं नुकसान आहे. आणि सगळी शेती ही मोहोळ तालुक्यातील बागायत शेती आहे. त्या बागायत शेतीमधून हा रस्ता नेला जातो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीविताचा, भावी पिढीचा प्रश्न फार मोठा उद्भवणार आहे. आणि हा रस्ता साधारण 10 ते 20 फूट उंचीवरून जाणार आहे. त्याच्यामुळे त्या रस्त्याच्या आजूबाजूला जो पावसाचा पाण्याचा येणारा फ्लो आहे त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन पडीक पडणार आहे. पावसाचं पाणी साठून तळ्यासारखी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अक्षरशः न घर का ना घाट का अशी अवस्था होणार आहे. आणि हा शक्तिपीठ महामार्ग नसून शेतकऱ्यांच्या घरावर फिरवलेला नांगराचा प्रकार आहे. हा शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारे मागणी नसताना, काही नसताना वास्तविक अनेक शेतकरी शेकडो 30-40 वर्षापासून अनेक शेतासाठी रस्ते मागतात, अनेक गावासाठी रस्ते मागतात. अगदी स्वातंत्र्यापासून अनेक गावात जायला सध्या देखील रस्ते नाहीत. शेतकरी वारंवार आंदोलन करतात, मागणी करतात, परंतु तो रस्ते करायला हा शासनाकडे पैसा नाही. परंतु हा न मागता अगदी शेतकऱ्यावर लादू लागलेत हा शेतकऱ्यावर हा महामार्ग हा कशासाठी, हा अट्टाहास कशासाठी, याचं नेमकं गौड बंगाल काय, हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आज जोपर्यंत हा रस्ता रद्द होत नाही एक इंचही जमीन आम्ही देणार नाही. प्रसंगी रक्त सांडू, छातीवर गोळ्या झेलू, अटक होऊ, पण हा या शक्तिपीठ महामार्गात जमीन देणार नाही.
एकच जिद्द, एकच जिद्द,
काय सांगाल, ठिकठिकाणी आंदोलने देखील होत आहेत.
सरकार रिटर्न ब्रिटिश सरकारचा हे करा बरं का, भाजप सरकार रिटर्न ब्रिटिश सरकारचा अनुयायीकरण करू लागलेला आहे. ही सत्य वस्तुस्थिती आहे. फक्त सामान्य जनतेचा विसर पडलेला आहे या भाजप सरकार. गेलं कोणाचं राहिलं कोणा, आम्हाला फक्त मोठे पाहिजे अदानी सरकार.
काय सांगाल, ठिकठिकाणी आंदोलन व्हायला तर पुढील दिशा काय असेल?
मोहोळ तालुक्यामध्ये 15 ते 16 गावं ह्या तालुक्यातली याच्यामधून शक्तिपीठ हायवे मार्ग जात आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की सगळ्यांनी याच्या आधी पण सांगितलंय की प्रत्येक ठिकाणी मार्ग प्रत्येक देवस्थानला आहे, तरी सुद्धा कुठे तर त्या ठिकाणी अदानी अंबानी सारख्या मोठ्या माणसाची घरं भरण्यासाठी भाजप सरकारमधले काही मंत्री त्या ठिकाणी सामील असल्यामुळेच हा शक्तिपीठ मार्ग होण्याची चिन्ह जास्त दिसत आहेत. कारण काय, इलेक्शन व्हायच्या आधी, आमदारकीच्या आधी सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस की शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला, म्हणजे जनतेची घोर कशा प्रकारे फसवणूक करून त्यांनी मतदान पदरात पाडून घेतलं. आणि आज सत्ता स्थापन झाल्या झाल्या लगेचच त्यांनी काय सांगतात की शक्तिपीठ दुसऱ्याच कॅबिनेटला सांगतात शक्तिपीठ महामार्ग आता आम्ही चालू करणार कसल्याही परिस्थितीमध्ये. तर ह्याचं सांगण्याचं तात्पर्य दडपशाहीचं राजकारण ह्या सरकारनं चालू केलंय. ह्याला सरकार, ह्या शेतकरी ह्या सरकारला कदापि सोडणार नाही. मोहोळ तालुक्यातला शेतकरी रक्ताचे पाट वाहिले तरी सुद्धा एक इंचभर सुद्धा हलणार नाही. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला म्हणजे झालाच पाहिजे, ही एवढीच या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची मागणी.
एकच जिद्द, एकच जिद्द.
जर पाहिलं तर राज्यात ठिकठिकाणी या शक्तिपीठ महामार्गाला विरोध होताना दिसतोय, परंतु सरकार काय भूमिका घेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशोक कांबळे, सोलापूर.
सरकार मान्यता.